शेणाचो वाडो करून झालो ना की तेका फुलांनी बरा अगदी सजयतत. वाड्यासाठी एक राखणदार केलो जाता. कार्ट्यांका खालनं चार हिरे लावून त्याचे गायी केले जातात आणि कार्ट्याचेच दोन भाग करून त्याच्यातले बिये काढून त्याच्यात वयचा दूध घालून त्या वाड्यात ठेवला जाता.
ए उषा, ए उषा, आवडला?
उषा खाता.
माझा उठला इतक्या डॅमरडा पाणी घातल्या ह्याच्यात. राखणदार मोडून टाकले. लोक कसं देतो ना?
दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे बलिप्रथे दिवशी शेणाचो वाडो केलो जाता. ह्या कशाक करतात ता माका माहिती नाही, पण आपली गाय ही आपल्या आईसारखी असता. तिचा शेण म्हणजे निसर्गाचा वरदान. काय काय नाही करणं या शेणाचा. Organic fertilizer, source of renewable energy, biogas, traditional building मटेरियलसाठी, insulator आणि पेस्ट कंट्रोल म्हणून वापरला जाता. आपल्या घरात अजूनही शेणाक, गायच्या शेणाक शुभ मानला जाता, कारण या फक्त माती नाही तर निसर्गाशी जोडलेला औषध.
तुमका सगळ्यांका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे बलिप्रतिपदेच्या दिवशी एक वाडो केलो जाता शेणाचो. त्या शेणाच्या वाड्यात कार्ट्याची गायी असतात, गायींका हिऱ्याचे पाय लावले जातात आणि त्याच दिवशी संध्याकाळी तो वाडो तोडलो जाता आणि त्याची तुळस आपल्या तुळशीच्या साईडीक केली जाता आणि त्याका तुळशीचा झाड लावला जाता. तुळस बांधल्यानंतर पोळे उडून गोविंदा गोविंदा म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे उजवाडाच्या आधी ती तुळस तोडली जाता आणि त्याची शेणी घातली जातात भिंतीर. तर तुमच्याकडे काय करतात? सकाळी तुळस मोडून त्याची सकाळी पाच शेणी करून भिंतीक थापटूचे असतात. तुमच्याकडे असला करतात काय? त्याचे पाच शेणी घातले जातात आणि एखादी शेणी करून ह्या सुपान माका बरीच मदत केल्या ना. आता मी एका बरादी शेण काढून घेतोय. नाही माका पण आता मी देवाच्या वेळी प्रत्येक सुपा पहिले प्रत्येक टोपल्यात शेणान सारे, त्याच्यामुळे ते मस्त झळझळीत दिसत.
आमच्या रवळेला शेण खैकडून आणून हयसरच काढतो. तुम्ही करतात काय सुकाक शेण? ठिकाणी जातात. तुमच्याकडे वाडो केलं जातं काय? माझ्याकडे कोणाचं काम होता? काय काय आई?